महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा मतदानाचा एक भाग म्हणून 85 वर्षावरील वयोवृद्ध व विकलांग अशा मतदारांच्या घरी जाऊन मतदान करून घेण्याची प्रक्रिया पन्हाळा तालुक्यात सुरू झाली असून या मतदानाला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. या प्रक्रियेमध्ये दोन मतदान अधिकारी, एक मतदान गृह अधिकारी, एक पोलीस कर्मचारी, एक शिपाई व निवडणूक आयोगाकडून एक व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी कर्मचारी अशी ही टीम असून दिवसभरात 85 वर्षेवरील लोकांचा शोध घेऊन मतदान घेतले जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण मस्कर, पन्हाळा, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.